को- को- कोण? अरे पिंटू, हॅलो, हा बोल. अरे पिंटू, तुला किती वेळा तेच गाणं ऐकवायचं रे? हा हु, हा हु, हा हा हा. ऐ, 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 गा, ऐ, ऐ, गा. तगडक तगडक गोडोबा, घोड्यावर बसले आजोबा, आजोबाचे लाड करतय कोण? पुष्कर श्रोत्री आणि ही आयटम कोण? ठेव आता. रे बापरे, उतर वयात नजर धुसर झाली वाटत. सईच्या ऐवजी शिंदेशाही दिसायला लागली. अरे अरे बापरे, नाही, आनंद शिंदे साहेबच बसले समोर. ठीक आहे, धन्य पावलो बाबा, धन्य पावलो. जगण्यात काही सूर नव्हता, मरताना तरी एक सूर दिसला. आता मी मरायला मोकळा. चला, मरण्या अगोदर मृत्यूपत्र केलं की मी मरायला मोकळा. तो वकील राहिला कुठे?
Hello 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 Khandekar, हे बघा, लक्षात ठेवा, लवकरात लवकर तुम्ही माझी फी द्या, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट वकील नसेल.
तुम्ही वाईटच वकील आहात.
Thank you.
अहो, तुम्हाला माझ्या ओनर सोबत घराचं अग्रीमेंट बनवायला सांगितलेलं, तर तुम्ही ओनर सोबत माझं मॅरेज सर्टिफिकेट बनवलात.
हा, ऐकू काय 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 बोल- ठेवा फोन.
ठेवा फोन.
ठीक आहे, ठेवतो.
एक ए
मला एक कळत नाही, ही सगळी लोक ठेवा फोन असं का बोलतात? गेल्या दोन महिन्यात ठेवलेला हा शहाण्णववा फोन आहे. जाऊ दे. आजोबांचं मृत्यूपत्र करायचंय, वॉर्ड शोधतो. अरे, आजोबांचा वॉर्ड सापडला. अं, वॉर्डात जाऊया. चला, नमस्कार आजोबा. आजोबांना भेटायला आले होतो, चादरीखाली टार्झन सापडला. नमस्कार आजोबा, मी कायदा.
अरे मग धाब्यावर बसायचं सोडून माझ्या मांडीवर कशाला बसलाय? बाजूला हो की, हा?
नाही नाही, तसं नाही आजोबा, माझं नाव कायदा म्हणजे काशीराम यदुनाथ दामले.
म्हणजे मी फोन केलेला वकील तूच आहेस?
नाही नाही, तसं नाही.
मग?
तुम्ही बोल करून फोलवलेला वकील मी आहे.
काय काय बोललास तू? काय बोललास?
नाही, तुमचंच बरोबर आहे.
तेच म्हटलं मी, तेच म्हटलं. फोलवलेला फोलवलेला कसा असेल?
हम्म.
बरं बस, आता काय म्हणते, जास्त फालतूगिरी करू नको.
ओके
आपण दोघे मृत्यूपत्र करायला घेऊ.
ओके आजोबा, मी एकदम तयार आहे.
हा हा घे, काढलंस का सगळं?
हां चला. हो काढलं.
हा, डायरेक्ट आपण ना काय करू, माझ्या एकदम ना अंत्ययात्रेबद्दलच बोलू. म्हणजे माझ्या अंत्ययात्रेला लागणारं सामान आपण त्याच्याबद्दल बोलू.
ओके.
सामान.
ओ my God, सामान.
काय झालं?
स्किटमध्ये आज आपल्याला शाकाहारी बोलायचंय म्हणून, नाहीतर सामान या शब्दावर आम्ही एक पान खेळलो असतो. ठीक आहे, असो.
माझी राख आहे ना, मला जायल्यानंतर जी राख होईल ना ती माझ्या एक्स लव्हरकडे पाठवून दे
पण मला आजोबा एक कळत नाही, तुमची राख तुमच्या एक्स लव्हरला का द्यायची?
भांडे घासण्यासाठी. तिला मी बोललो होतो, जिवंतपणी मी तुझ्या उपयोगी नाही पडलो तरी मी मेल्यानंतर तुझ्या उपयोगी पडेन. पण तुला सांगायचंच विसरलो, माझी जी एक्स लवर होती तिचं नाव चंदी, माझी लग्नाची बायको तिचं नाव नंदी.
काय ते? ओके चंदी. ओके हम्म ओके
आता ले, नंदीला दोन मुलं, थोरला शीतल, धाकटा सुधाकर.
ओके.
आणि इकडे थोरला सुधाकर आणि धाकटी शीतल.
नाही नाही आजोबा, तुम्ही आत्ताच बोललात थोरला शीतल आणि धाकटा सुधाकर.
तेच ते वे चंदीचे पण ते सुधाकर आणि शीतल.
अच्छा अच्छा, म्हणजे नंदीचे शीतल आणि सुधाकर आणि चंदीचे सुधाकर आणि शीतल. पण आजोबा तुम्ही या चार मुलांची नावं सेम सेम का ठेवलात?
प्रॉब्लेम टाळण्यासाठी.
म्हणजे हो
नंदीकडे गेल्यावर सुद्धा मी सुधाकर आणि शीतल बद्दल बोलायचो आणि चंदीकडे गेलो की सुद्धा सुधाकर आणि शीतल बद्दल बोलायचो. तिला वाटायचं माझ्याच पोरांबद्दल बोलताय, मला कुठं काय माहिती होतं माझा नेम कुठं लागलाय तो. त्यामुळे भांडणं व्हायचे नाही. नंदीला चंदीवर संशय यायचा नाही, चंदीला नंदीवर संशय यायचा नाही.
आजोबा, तुमच्या ह्या चंदी, नंदी, सुधाकर, शीतल ह्याच्यामध्ये इथे किती खाडाखोड होते?
काडाकोड तर जास्त झाली असती, मंदीला मुलं झाली असती तर. कळलं काय? तिला जर मुलं झाली असती तर माझ्या आयुष्यात केवढी मोठी मंदी आली असती माहिती आहे काय? पण ते जाऊ दे, तिचा विषय सोडून दे. कळलं? तिचा विषय सोडून दे.
ओके.
माझा खरा इंटरेस्ट नंदी आणि चंदीमध्येच होता.
पण मी काय म्हणतो आजोबा, एवढा इंटरेस्ट चंदी आणि नंदीमध्ये घेण्यापेक्षा तुम्ही नसबंदीत इंटरेस्ट घेतला असता तर एवढा गोंधळ झाला नसता.
वा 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 वा.
अरे अरे तेव्हा कुठे माहित रे असं काही असतं. पण खरा गोंधळ तर आता पुढे होणार आहे. माझे एकोणपन्नास ज्या कोंबड्या आहेत ना त्या माझ्या चार पोरांमध्ये वाटायच्या.
ओके, तुमच्या एकोणपन्नास कोंबड्या चार मुलांमध्ये वाटायच्या.
हा,
आजोबा मी माझं कॅल्क्युलेटर काढतो, आपण लगेच गणित करू. ओके, माझा कॅल्क्युलेटर.
कॅल्क्युलेटर काढ बाबा, संपत.
ओके, ओके आजोबा, हे बघा, एकोणपन्नास कोंबड्या, बरोबर?
बरोबर बरोबर.
चार मुलं, बरोबर?
बरोबर बरोबर.
चार मुलं, एकोणपन्नास कोंबड्या, चौघात वाटायच्या, म्हणजे आजोबा प्रत्येकाला प्रत्येकाला एक्केचाळीस कोंबड्या येतील.
माझ्याकडे एकोणपन्नास कोंबड्या असताना प्रत्येकाला एकेचाळीस कोंबड्या कशा येतील? हा?
मी माझ्या तल्लक बुद्धीने कॅल्क्युलेशन केलं आहे, सगळ्यांनाच दाखवतो. हे बघा, एकोणपन्नास कोंबड्या, चार चोक चार, चारातून चार गेले शून्य, आणि चार एके चार, नवातून चार गेले, इथे उरले पाच. म्हणजे चार मुलांना एक्केचाळीस कोंबड्या आणि उरलेल्या पाच कोंबड्या तुमच्या कार्यात आपण कापून वाटू. चला.
गणिताची एवढी धिंड मी अख्ख्या आयुष्यात कधी बघितली नव्हती. कळलं काय तुला पोरा?
मला काय वाटतं आजोबा, माझा गणित विषयाचा अंदाज थोडा चुकलाय.
मला तर वाटतं बीजगणित विषय तुझ्यावर थुकलाय. कळलं काय? हं? अरे तू नेमकं काय शिकलायस हे?
आजोबा बरं झालं मला विचारलात. आजोबा मी एल बी डब्ल्यू झालोय.
एल बी डब्ल्यू म्हणजे एल बी डब्ल्यू म्हणजे ही कुठली डिग्री?
त्याचं काय, मी एम एस डब्ल्यू आणि एल एल बी एकत्र केलंय, त्यामुळे मी सांगताना दोन्ही एकत्र सांगतो, एल बी डब्ल्यू.
मग घेताना वकिलीची सनद घेतलीस की हेल्मेट घेतलंस तू? काय सांगतोस काय तू हे? हा? कळतंय काय तुला? मी तर म्हणतो जाऊ दे जाऊ दे, कोंबड्यांचा विषय मी माझाच सोडवीन. मी मला कळलंय काय करायचं.
हा
चार पोरांना मी खाली उभा करेन आणि सगळ्या कोंबड्या वर सोडेन.
हा,
जी कोंबडी ज्याच्याकडे जाईल ती कोंबडी त्याची. कळलं काय?
ओ नाईस, माझ्यासारखी तल्लक बुद्धी तुमच्याकडे पण आहे.
असू दे असू दे, मला आता तुला फक्त शेवटचं सांगायचं तेवढंच आपण करू.
हा बोला.
कळलं का? आपण जमिनीचं वाटप करून टाकू.
ओके आजोबा, लगेच करू.
कसे वाटे करशील ते मला जरा व्यवस्थित सांग रे.
ओ my God, मला काय वाटतं आजोबा, आपण एका पिझ्झा बॉयला बोलवूया, तो बरोबर जमिनीचे पाच वाटे करेल आणि तुमच्या पाच मुलांमध्ये वाटून देईल. सॉरी मी चुकलोय, चार मुलांमध्ये वाटून देईल.
लाईन लावलंय म्हणून, नाही तर तुझे तुकडे केले असते मी. आता तुला कळतंय काय तू काय बोलतोय ते? बिचावर कसं तुझ्या तुकडे करेल?
अहो आजोबा, मी सलाईनचं काय सांगता, थांबा, तुम्हाला सलाईन संपवायचे का? हे घ्या, फास्ट केलं, संपून जाईल आजोबा. हा थोडा एसी जरा जास्तच आहे, थंडी वाजते. आलो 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 आलो, सलाईन घेऊन येतो, सलाईन घेतो. अरे हेच काय, हे घ्या सलाईन घ्या आजोबा, हातात घ्या.
अरे अरे बंद कर.
आज आजोबा तुम्ही घाबरू नका, हे मृत्यूपत्र तुमच्या चार मुलांमध्ये मी समान वाटेन. हे बघा काय करायचं, असे याचे चार वाटे करायचे आणि ते चार मुलांमध्ये चार वाटे मी देऊन टाकेन. झालं मृत्यूपत्राचं वाटप. अरे हे काय वाटलं की मृत्यूपत्राचं वाटप झालं आजोबा. मृत्यूपत्राचं वाटप समान झालं, त्यामुळे आजोबा आनंदाने यमसदनी गेले. ओ my God.